नमस्ते, आज आपण बनवणार आहोत अळूची पानाची वडी. आहेत हिरवीगार अळूची पानं. त्या पानांच्या वड्यांसाठी आपण मसाला करूयात. मसाल्यासाठी लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर आणि थोडा ओवा, बस. आता वाटण करायला लसूण पहिला टाकायचा आणि अद्रक पहिलं वाटून घ्यायचं. त्याच्यामध्येच मिरची टाकायची. त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकायची. आता व्यवस्थित हे वाटून झालं, हे छान एवढं वाटून घ्यायचं. बेसनचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ टाकायचं, हिंग, थोडंसं तिखट टाकायचं, थोडं मीठ, थोडी हळद, थोडा गरम मसाल्याची पावडर, थोडी धन्याची पावडर, थोडे पांढरे तीळ आणि ओवा थोडासा क्रश करून टाकायचा. आणि हा जो आपण मसाला वाटलेला आहे तो टाकायचा. पाणी ठेवू तोवर गरम होऊन जाईल. आता एका ह्याच्यात तेल थोडं गरम करून घ्यायचं, चांगलं गरम करून घ्यायचं. ही व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची दोघांची पण. ह्याच्या शिरा सगळ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. तेल ह्यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. आपण हे केलेलं तेच ओतायचं. थोडं हे लिंबू पिळून घ्यायचं. असं 2-3 पाण्यामध्ये छान धुवून घ्यायचं. प्रत्येक पान बेलण्याने असं हे करून घ्यायचं, लाटून घ्यायचं.
आता प्रत्येक पानाला असं लावून घ्यायचं. असं व्यवस्थित एकावर एक ठेवून लावून घ्यायचं. अशी 4-5 पानं झाली की रोल करायचा, जास्त पण नाही करायचा. त्यावर परत असं फोल्ड करून व्यवस्थित असं फोल्ड करायचं. एक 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 फोल्ड करायचं. आता हे फोल्ड केलेलं ह्याच्यामध्ये ठेवायचं. बाकी सर्व आहे तसेच रोल करून घ्यायचे एकावर एक टाकून. आता आपण शिजलं काय बघूयात. असं हे दाबून बघायचं, व्यवस्थित शिजलं. आता करायचा गॅस बंद. आता थंड होईपर्यंत तसंच ठेवायचं. असंच 10, 15, 20 मिनटं असंच ठेवायचं. तेल ठेवायचं. व्यवस्थित गार झालेलं आहे. कट करून घेऊ. तेल गरम झालं की त्याच्यात टाकायचं.